Yashasvi उद्योजकच्या आजच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. आज आपण जाणून घेणार आहोत मिसेस कविता महाजन यांच्या यशस्वी प्रवासाबद्दल, ज्या त्यांच्या आईच्या लहानशा गृहउद्योगाला एका मोठ्या व्यवसायात बदलण्यात यशस्वी वाटचाल करत आहेत. कविताताई आज खाद्य उद्योगात आपलं स्थान मिळवून देणाऱ्या अनेक पदार्थांची निर्मिती करतात. पापड, शेवया, कुरडया, मसाले आणि अजून बरेच काही. साधे पण स्वादिष्ट असे पदार्थ बाजारात खूप लोकप्रिय झाले आहेत. केवळ आपल्याच यशासाठी नव्हे तर कविताताईंनी अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
नमस्कार, माझं नाव कविता शिरीष महाजन. मी नाशिक येथून आपल्या सर्वांशी संपर्क करत आहे. मी गेली पंचवीस वर्षापासून ह्या व्यवसायात पडले आहे. म्हणजे आमचा व्यवसाय, माझी आई सौ मीरा दिलीप महाजन ही गेल्या चाळीस वर्षापासून नागली पापड, कुरडई, लोणची, मसाले बनवते. त्यात आम्ही थोडं आता वाढत्या प्रमाणात करण्याचा विचार केलेला आहे. एम ए करून मला असं वाटलं की शिक्षण शिक्षणाचा उपयोग हा आपण व्यवसायामध्ये आणू शकतो, की जेणेकरून हे जे प्र पदार्थ आहेत ते आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि खाद्य संस्कृती आपली महाराष्ट्राची आणि भारताची ऑलरेडी असल्यामुळे जे ऑर्गॅनिक आहेत त्याच्यापासून आपण जे काही पदार्थ बनवतोय म्हणजे हे लोकांना पोहोचवण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करते. आणि हेल्दी फूड आपण लोकांपर्यंत पो पोहोचू शकतो, जेणेकरून हे सेंद्रिय ऑर्गॅनिक बनवून जे नागली पापड, कुरडई आणि मसाले हे लोकांना हेल्थसाठी प्रोव्हाइड करतात. म्हणजे जेणेकरून ह्या पदार्थांपासून लोकांची मेंटॅलिटी आणि तब्येत दोन्ही गोष्टी चांगल्या राहतील. आमचं जेव्हा व्यवसाय आईने स्टार्ट केला तेव्हा ती फक्त एक घरगुती प स्वरूपात देत होती, पण आता आम्ही त्या व्यवसायात पुढे जास्त मार्गदर्शन करण्यासाठी म्हणजे जेणेकरून हा व्यवसाय वाढवायचा आहे, वृद्धिंगत करायचा आपल्याला, तर त्या हिशोबाने आम्ही आता सुरुवातीला एक दोन पाचशे रुपयापासून आई घरगुती पापड लाटून द्यायची आणि ते आता आम्ही मोठ्या प्रमाणात बल्क ऑर्डरमध्ये करून देतोय. आणि हा व्यवसाय आम्ही नाश फक्त नाशकापुरता नाही तर नाशकाच्या बाहेर पुणे, मुंबई, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमचा हा माल आता आम्ही पाठवतो आहे. आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपला भारतात जातो. भारताच्या बाहेरही आम्ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्येही पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय, असं आमचं चालू आहे ह्या प्रकारे. आता जेमतेम माझा लाखांपर्यंत टर्नओव्हर चांगल्या प्रकारे झालेला आहे. तो मी आता पुढे कोटींमध्ये कसा कन्व्हर्ट करता येईल आणि लोकांपर्यंत हेल्थच्या दृष्टिकोनातून आपले पदार्थ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते आहे.
सुरुवातीला मला बऱ्याचशा अडचणी आल्या. म्हणजे अडचणी म्हणता येईल की तांत्रिक अडचणी आल्या आणि मनुष्यबळाची कमी भासायला लागली, कारण आम्ही फक्त घरातलेच मेंबर्स याच्यामध्ये सामील होतो. त्या मशीन्स जेणेकरून मग कशा परचेस करायच्या, मग त्याला आपल्याला फायनान्शियल अडचण आली. मग फायनान्शियल अडचणमधून आप कसं जायचं. परत नंतर कोविडमध्ये बल्कमध्ये ऑर्डर होती, पण त्या आम्हाला देता नाही आल्या, जेणेकरून कारण कोविडच्या वेळेस अशी अडचण आली की फक्त घरगुतीच आपण करू शकत होतो. मग आम्ही ते घरगुती लाटून पदार्थ बनवून आणि मग ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. लहान बालकांसाठी आम्ही मग टोमॅटोचे, पालकचे पापड तयार केले, जेणेकरून मुलं असं टोमॅटो आणि पालक खाण्यास थोडे कंटाळा करतात. मग जेणेकरून पापड आणि पापडद्वारे पोटामध्ये आपल्या पालक जातं, टोमॅटो जातं. आमचं एक ब्रीद वाक्य आहे की महिला सबलीकरणाकडून ती सशक्तीकरणाकडे वळू शकते.
त्या त्यांच्या कार्याने इतर महिलांसाठी प्रेरणा ठरल्या आहेत आणि महिलांना आत्मनिर्भर होण्यासाठी प्रोत्साहित करतात. त्यांच्या यशोगाथेने नक्कीच महिलांना नवी दिशा मिळेल.